बेसिकली पंतप्रधानांना असं वाटत असावं की आपली सत्ता येत नाही, तर त्यांनी चारशेचा नारा दिला, तो खाली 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 येत, आता त्यांना कुठं आकडा बोलताना दिसत नाही.
विचार आहे का की पूर्ण सर्व पक्षाचं एकत्रीकरण करून देशामध्ये एकच पक्ष, असा पण बीजेपीचा अजेंडा आहे की पूर्ण भारतामध्ये फक्त भाजप किंवा एकच पक्ष राहिला पाहिजे, बाकी त्यांचं नामोनिशान मिटलं पाहिजे.
यांनी अशी दोघांनी वापर न स्वीकारता आपल्या लोकशाहीला मजबूत करण्यासाठी आपण आपल्या पक्षाला, प्रादेशिक पक्षाला मजबूत करावे.
दोन बाजू आहेत. बेसिकली पंतप्रधानांना असं वाटत असावं की आपली सत्ता येत नाही, तर त्यांनी चारशेचा नारा दिला, तो खाली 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 येत, आता त्यांना कुठं आकडा बोलताना दिसत नाही. कारण बेरोजगारी असेल, महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, या कुठल्याही विषयावर बोलता येत नाही. तर त्यांना आता ते दुसरं राजकारण कळलं की खासदाराचं राजकारण करायचं, फक्त आकडेचं राजकारण करायचं. हा एक मुद्दा असू शकतो की आपल्याकडे आकडे काही ना काही वाढवून आपण सत्ता हे करू. दुसरा मुद्दा असा की त्यांच्या मनात काहीतरी शल्य असावं की आपण बाबा पवार साहेबांचा पक्ष फोडला, उद्धव साहेबांचा, आपलं बाळासाहेबांचा, ज्यांनी बाळासाहेबांनी आपल्याला पडत्या काळात मदत केली त्या बाळासाहेबांचा आपण पक्ष फोडला, याचं काहीतरी शल्य असावं, काहीतरी पाप वाटत असावं, म्हणून त्यांनी ते दिलगिरी व्यक्त केली असावी की बाबा आम्ही एक, आपण एकत्र येऊया सगळे. अशी एक त्याच्या दोन बाजू असू शकतात.
पंतप्रधानांनी जर उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांना जर अशी ऑफर दिली असेल की तुम्ही उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाकडे जावे आणि शरद पवार साहेबांनी अजित ठाकरे अजित पवार यांच्याकडे जावे, तर काय होईल की भारतामध्ये जे लोकशाहीला दोन पक्ष असतात, एक असते सत्ताधारी पक्ष आणि एक असते विरोधी पक्ष. जर भारतात विरोधी पक्ष जर उरला नाही तर भारताची वाटचाल ही राजेशाहीकडे किंवा हुकुमशाहीकडे जाईल. म्हणून त्यांनी अशी दोघांनी वापर न स्वीकारता आपल्या लोकशाहीला मजबूत करण्यासाठी आपण आपल्या पक्षाला, प्रादेशिक पक्षाला मजबूत करावे. जेव्हा प्रादेशिक पक्ष मजबूत असतील तेव्हाच राज्याची, त्या राज्याची उन्नती होते. जर आपण बघितलं प्रत्येक राज्यात आता वेग प्रादेशिक पक्ष, वेगवेगळे प्रादेशिक प्रश्न असतात. जसं की महाराष्ट्रातला जर विचार केला तर विदर्भाचा प्रश्न वेगळा आहे, पश्चिम महाराष्ट्रातला प्रश्न वेगळा आहे, खानदेशचा प्रश्न वेगळा आहे. जर या प्रादेशिक पक्षांनी जर यांच्या हिताचे कार्य नाही केले तर हे दोन्ही म्हणजे लोकशाहीसाठी कठीण जाईल. म्हणून पवार साहेबांनी आणि उद्धव ठाकरे साहेबांनी कोण सत्ताधारीकडे न जाता यांची स्वतःची सत्ता आणून आपला लोकशाहीला मजबूत करावे, एवढं मी सांगू शकतो.
साहेबांनी जी चार दिवसापूर्वी हे केली, मुलाखत दिली की स्थानिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, त्याचाच हा राजकारणातला भाग आहे. आणि शरद पवार साहेबांनी लगेच त्याच्यावरती पण लगेच बाजी पलटवली की मी माझा बोलण्याचा उद्देश तो नव्हता. आणि श- मोदी साहेबांनी पण तो एक राजकारणाचा एक धागा पकडून त्यांनी देखील म्हणलं की त्या श आपलं शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंनी भाजपमध्ये यावं म्हणून हा राजकारणाचा भाग झाला. जसं पवार साहेबांनी बोलले तसंच मोदी साहेबांनी हे केलं. तर
पण मग हे कुठेतरी हुकुमशाहीकडे जाईल असं नाही वाटत आहे?
नाही नाही, हुकुमशाहीकडे कसं आहे, आता इथं लोकशाही आहे, लोकांना सगळे अधिकार आहेत, ज्यांना जे योग्य वाटतं ते करणार लोक, त्याच्या पलीकडे काय आहे तेव्हा?
या वक्तव्याने सर्वसामान्यांचं काय होणार आहे?
सर्वसामान्यांना काय तेव्हा? सर्वसामान्य नागरिक आहे तसेच आहेत, ज्यांना वोटिंग करायचं त्यांना करतील, ज्यांना योग्य वाटेल की देश कोण सांभाळणार अशी परिस्थिती ज्यांना योग्य वाटेल त्यांना लोक मतदान करतील.
ॲक्च्युली नरेंद्र मोदींनी शरद पवारांना अशी ऑफर देणं, एकतर दोन विचारसरणीचे लोक आहेत, पूर्णतः भाजपची विचारसरणी वेगळी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची विचारसरणी वेगळी आहे. आणि आता विचारसरणी किंवा तत्व किंवा पक्षाचा जो काही अजेंडा आहे त्याला कुठे व्हॅल्यू राहिलेली नाही. प्रत्येकजण आपल्या सोयीचं राजकारण पाहू शकतोय. आणि शरद पवारांनी मोदींकडे गेलं तर त्यात काही नवल वाटण्यासारखं नाही, कारण शरद पवारांना अशी पण सवय आहे की कधीच ते एका डिसिजनवर ठाम नसतात, कारण त्यांनी नेहमी त्यांची स्वतःची बाजू पलटलेली. आणि उद्धव ठाकरेंनी देखील त्यांचा स्वतःचा अजेंडा सोडून ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर सोबत येत आहेत. याचाच अर्थ की उद्धव ठाकरे पण त्या पक्षात गेलं तर त्याला आपल्यासारख्या कॉमन माणसाला आश्चर्य वाटण्यासारखी काहीच गोष्ट नाही. आता विषय असा आहे की कुठेतरी दोन वेगळ्या विचारधारा आहेत, एक गांधी नेहरूंची विचारधारा आणि दुसरी कोर आर एस एसला मानणारी विचारधारा. आणि मोदींना रशिया असेल किंवा असं जिथे एक केंद्रीय नेतृत्व आहे असं सर्व पक्ष एकत्र करून भारतातली लोकशाही जे की प्रत्येकाला अधिकार आहे त्याला कुठं तडा जातोय का, असं काही त्यांच्या डोक्यात विचार आहे का की पूर्ण सर्व पक्षाचं एकत्रीकरण करून देशामध्ये एकच पक्ष, असा पण बीजेपीचा अजेंडा आहे की पूर्ण भारतामध्ये फक्त भाजप किंवा एकच पक्ष राहिला पाहिजे, बाकी ज्यांचं नामोनिशान मिटलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून ती ऑफर असू शकते. तसं पाहायला गेलं तर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडून याच्यापेक्षा जास्त अपेक्षा करू शकत नाहीत का, कारण ते आजपर्यंत त्यांच्या डिसिजनवर कुठलं ठाम राहिलेलं नाही आणि आपल्यासारख्या कॉमन माणसाला त्यात नवल वाटण्यासारखं काहीच नाही.
मुळात ही ऑफर असं म्हटलं जाणार नाही, कारण आदरणीय मोदीजींनी जी भाषणामध्ये वक्तव्य केलं की त्यांनी त्यांना असं वाटतं, त्या वक्तव्यामागचं कारण असं आहे की अजितदादांसोबत जे शरद पवार पहिले काम करत होते, ज्या प्रकारे अजितदादा आणि शरद पवार एकत्र काम करत होते त्याप्रमाणे महायुतीमध्ये येऊन महायुतीमध्ये येऊन त्यांनी ते काम पुढे चालत राहा चालू ठेवावं आणि विकासासाठी त्यांनी सोबत यावं. भारताचा विकास करण्यासाठी या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन विकास करावा असं त्यांना वाटतं. तसंच उद्धव ठाकरेंबद्दलही त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंनी आणि एकनाथ शिंदेंनी एकत्र यावं, तर एकनाथ शिंदेसोबत त्यांनी यावं. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेसोबत येऊन जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाचा आता कारभार सांभाळून जसं काम करतात ते त्यांना हातभार लावून महायुतीच्या उमेदवारांना कसं पुढे नेता येईल किंवा महायुतीमध्ये येऊन त्यांनी कसं पुढे काम करता येईल चांगलं, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं हे म्हणणं नाहीये की तुम्ही ऑफर केली की तुम्ही आमच्या पक्षात या. त्यांना असं म्हटलं गेलेलं नाही की तुम्ही भाजपमध्ये या किंवा तुम्ही महायुतीमध्ये काम करा.
असं वाटतं की मोदींनी काही दिलं असेल तर काही विचारपूस करूनच दिलं असेल की चांगली ऑफर दिली आहे तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेबांनी जायला पाहिजे. आणि काही देशाची प्रगती होऊ शकते आणि की चांगलं होऊ शकतं की असं जे राजकारण चालतं आहे ते राजकारण तसं चालणार नाही, एकत्र यावं. जसं की राष्ट्रवादीसोबत अजितदादांसोबत ते गठबंधन व्हावं की राष्ट्रवादी आणखीन हे होऊ शकतं आणि एकनाथ शिंदेबरोबर साहेबांनी जावं, उद्धव साहेबांनी, आणि मिळून सर्व जर देशाची प्रगती होईल तर आमच्या सर्व सा- ना नागरिकांना काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच हे नाही की देशाची प्रगती व्हावी हीच आमची हे.